सामाजिक स्तरावरती आभाळमाया फाउंडेशनचे काम कौतुकास्पद असून विविध सामाजिक उपक्रम समाजात राबवून फाउंडेशनने सामाजिक बांधिलकी जोपासली असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. बांबवडे येथे आभाळमाया फाउंडेशनच्या वतीने शुभारंभ सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी मानवता धर्माची वैचारिक भूमिका आभाळमाया फाउंडेशनने जोपासली असल्याचे सांगितले. तर शाहूवाडी तालुक्याच्या वाड्या वस्तीवरती विधायक काम हे फाउंडेशन करेल असा आशावाद माजी आमदार सत्यजित पाटील यांनी व्यक्त केला.
शैक्षणिक, आरोग्य, सामाजिक, कृषी अशा जगण्यातल्या सगळ्या अंगांना स्पर्श करून फक्त सेवा हाच परमोधर्म आहे आणि सेवेतून प्रत्येक सामान्य माणसाचं समाधान झालं पाहिजे. एखाद्या गरिबाच्या चेहऱ्यावरचा एखादी समस्या दूर झाली तर त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य हेच आमच्या फाउंडेशनचं सर्वात मोठं समाधान असणार आहे. आणि या सेवेठाई जी तत्परता आमच्या सर्व फाउंडेशनच्या मेंबरनी दाखवलेली आहे, ही येणाऱ्या काळामध्ये उत्तरोत्तर या शाहूवाडी तालुक्यातल्या दुर्गम भागाला न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न या तालुक्यातले भूमिपुत्र म्हणून आम्ही करत राहू.
यावेळी थायलंड सरकारचे वाणिज्य सल्लागार डॉक्टर चेतन नरके, प्रांताधिकारी समीर शिंगटे, जिल्हा बँकेचे संचालक रणवीरसिंह गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील, विजय बोरगे, बाबा लाड, वन अधिकारी उज्ज्वला मगदूम, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, माजी सरपंच विष्णू यादव आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.